चौकशी झाली पाहिजे, आरोप प्रत्यारोपाची चौकशी झाली पाहिजे. भोसले म्हणतो ते खरं आहे का? चौकशी करणारे कोण? पोलिसांनी बीडच्या पोलिसावर विश्वास न ठेवता या सगळ्या घटनामध्ये बाहेरचे पोलीस पाठवा, निपक्षपाती चौकशी करा, जो जो दोषी असेल त्याला चौकात आणून फटके मारा आणि तो पुन्हा चालू शकला नाही पाहिजेत आपल्या पायानं, अशा प्रकारची नालायक लोकांना सजा द्या.
पण सर, संदीप क्षीरसागर यांचा देखील ऑडिओ क्लिप व्हायरल होते. एका तहसीलदाराला त्यांनी धमकी दिल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही तहसीलदार म्हणून नेमणूक झाली पण मला येऊन भेटला नाही, तुम्हाला पाहतो, असा विषय त्यामध्ये आहे, काय म्हणाल?
आता मी ते ऐकलं नाही, पण असं बोलणं किंवा वागणं चुकीचं आहे. राजकारणामध्ये एखाद्या लोकप्रतिनिधींनी प्रशासनाबरोबर काम करत असताना एक प्रशासनाची दोन चाकं आम्ही समजतो, पण असं जर काही केलं असेल तर हे त्या बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येकाच्या अंगामध्ये दादागिरीचा असा त्याचा अर्थ होतो.
सर, कल्याणमध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये शिंदे वर्सेस नाईक असा एक वाद आता पुन्हा पेटलेला आहे. गणेश नाईकांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं की जी गावं नवी मुंबईत घ्यावी असं पत्र म्हणजे निर्णय जो ह्यांनी घेतला होता, खासदारांनी घेतला होता, त्याला कुठेतरी आता विरोध केलेला आहे.
डोंबिवलीतली
ती गावं नवी मुंबई महापालिकेत नको, कारण त्यामुळे महापालिकेवरती बोजा पडेल असं आता पत्र त्यांनी लिहिलेलं आहे.
कल्याण.
ते शीतयुद्ध सुरूच आहे, दोन पक्षातला शीतयुद्ध सुरू आहे, दोन पक्षातील एकमेकाच्या वरची कुरघोडी सुरू आहे, दोन पक्ष भविष्यात आपसात लढताना सुद्धा तुम्हाला दिसतील. आणि म्हणूनच गणेश नाईक सारखा सिनियर नेता त्या ठिकाणी मैदानात उतरवून शिंदेच्या संघटनेची गोची करायचा मिळेल ती संधी त्याचा त्यांना अडचणीत आणायचा हा मला वाटतं हे काम ठाणे जिल्ह्यामध्ये आता सुरू झालं आहे. त्याचा शेवट काय होईल हे येणाऱ्या काही दिवसात कळेल, पण मला शेवट जो दिसतो तो मात्र दोघांमध्ये निर्माण झालेली दरी कधी न बुजणारी न मिटणारी दरी असा त्याचा शेवट होईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती आहे. धन्यवाद.